मग कॉलिंगवरच फक्त मी रडतो, नंतर मी रडत नव्हतो त्या आठवणीत.
ट्विस्ट आहे ना?
हा.
हा, चांगला अभ्यास कर, रडू फळू नको.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर. तर स्वराचा कॉल झालेला आहे आणि स्वरा नेहमीप्रमाणे समजूतदार बनून खूप रडलेली पण आहे. तर स्वागत आहे तुमचं. आता इथं सकाळ झाली होती आणि आज मंगळवार होता आणि हा ब्लॉग आहे पाच तारखेचा, परंतु मी आज अपलोड करत आहे कारण मला एडिटिंगला वेळच मिळत नव्हता. तर इथं सकाळ झालेली आहे आणि सकाळ झाल्यानंतर रोजचा तोच प्रश्न की बाबा टिफिनमध्ये काय द्यायचं. तर मग आज पराठा द्यायचा होता पालकाचा वगैरे असं काहीतरी, कारण मेनू कार्ड दिलेला आहे स्वराजच्या शाळेतलं. तर मी टोमॅटो बटाटा घेतला, एक मिरची टाकली त्याच्यात, ते मिक्सरमधून बारीक करून घेतलं आणि त्याच्यामध्ये हळद तिखट मीठ टाकलं, कणिक टाकली आणि अशा पद्धतीने पराठा करून घेतलेला आहे. आणि आज मी खूप हॅपी होती आणि आनंदात पण होती, कारण आज होता मंगळवार आणि स्वराचा पहिला कॉल येणार होता. तर काय झालेलं ना, आम्ही आठ दिवस लेट गेलो होतो, त्याच्यामुळे स्वराला ना कॉलिंग सगळ्या शेवटी करायला लावली, कारण की तिचं इनकम्प्लीट होतं म्हणून. आणि हॉस्टेलचे रूल कसे स्ट्रिक असल्यामुळे मला पण काही करता आलं नाही. तिचा कॉल यावेळेस भरपूर लेट आला. मी खूप टेन्शनमध्ये आली होती की स्वराचा कॉल का आला नाही, का आला नाही. आणि मी यांना वारंवार म्हणत होती की बाबा चार वाजले, पाच वाजले, साडेपाच वाजले, अजून पण स्वराचा कॉल का आला नाही. तर स्वरा आधी रडली आणि रडल्यानंतर मला म्हणे, मम्मी तू खूप खराब झालेली आहे आणि माझ्या सा मी जे तुला सांगितलेलं आहे तू फॉलो करत आहे ना, तू जेवण करत आहे ना, तू माझं टेन्शन घेऊ नको. आणि हो, जेव्हा मला मी तुझ्यासोबत कॉलवर बोलते ना, मला तेव्हाच रडू येते, मला तेव्हाच वाईट वाटते, मी तुझा कॉल ठेवल्यानंतर मी अजिबात रडत नाही. अशा भरपूर गोष्टी तिने कॉलवर सांगितलेल्या आहे. तर फायनली मी दोन ते तीन पराठे करून घेतलेले आहे आणि तुट माझा पहिला पराठा हा तुटतोच, तर तो माझ्या नशिबात असतो. आणि हे दोन पराठे गणेशजीला दिले आणि हा एक पराठ्याला मस्तपैकी लोणचं लावलं आणि त्याचा रोल गेला, रोल केला आणि तो दुमडला आणि त्याचे दोन तुकडे करून स्वराजच्या टिफिनमध्ये पॅक करून ठेवलेला आहे. आणि कधी मग मी त्याला पालकाचा पराठा देते, असे वेगवेगळे पराठे मी त्याला करून देत असते. तर लाईक नक्कीच करा, रेसिपी नक्कीच ट्राय करा. तर आता गणेशजी नाश्ता वगैरे करून ते तर गेले होते शॉपवर. मी इथं स्वराजची आंघोळ केली आणि तयारी केली आणि स्वराजला टिक्का डोक्याला कंपल्सरी लागतो, बिना टिक्याचा तो अजिबात शाळेत जात नाही. तर आता स्वराज त्यांचं शॉपचं आवरण झालेलं आहे, ते गेले शॉपवर आणि स्वराजला पण टिफिन वगैरे आवरून दिलेला आहे आणि बाकीचं करून दिलेलं आहे आणि स्वराज पण जात आहे आता शाळेत. तर मी इथं टिकली धुंडत होती माझी की टिकली कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे आणि फायनली आता टिकली मला मिळालेली आहे. तर मला लवकर लवकरात लवकर आता सर्व कामं उरकून आज स्वराच्यासोबत बोलण्याची आतुरता होत होती आणि भरपूर तिने मला समजून सांगितलं. कॉलवर पण तिचं तेच असते, मम्मा तुझ्याकडे लक्ष दे, हे कर ते कर. तर फायनली स्वराजला घेऊन जाते शाळेत. चला आता आता स्वराजला शाळेत सोडून येते सगळ्यात अगोदर. चल बेटा पटापटा चल उतर ना.
तर स्वराजला शाळेत वगैरे सोडून आलेली आहे. आता भांडी वगैरे घासायची आहे आणि आज आमचं ढोल वादनाचं पण दिवस आहे. काय माहिती आज ढोल वादन आहे बहुतेक. आणि भरपूर दिवस झाले मी गेली नव्हती, परंतु जायची भरपूर अशी इच्छा आहे. परंतु ते दादा बोलले की बरं नसेल तर येऊ नका, परंतु बघते आता ट्राय करते, ते वगैरे घासून घेते. तर स्वराजला मी शाळेत सोडून आली. तिकडून आल्यानंतर क्लीनअप केलं, भांडी वगैरे घासली, गॅस कट्टा साफ केला, आंघोळ केलं, कपडे वगैरे वॉश करून घेतले आणि मग स्वराजला आणायला शाळेत गेली. मला घरी नाही नेत आहे कोणी. शेवटी मा माईनं मला जबरदस्ती करून लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायला आणला.
मला मला मोबाईल पाहिजे.
लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरणं चालू आहे बा.
मला मोबाईल पाहिजे, मोबाईल पाहिजे मला.
मग याई त्याच्यासाठी अशी मला पागल करत जाय की सांगू नाही शकत मी.
मोबाईल
आणलं मग एकदाच आईले लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायला.
मला मोबाईल पाहिजे.
त्याच्यानंतर मी भाकरी केल्या आणि आई आ, आईने फुलगोबीची मसाल्याची भाजी केली आणि भाजी भाकरी घेऊन मी फायनली शॉपमध्ये गेलेली आहे. गणेशजीला मी जेवण वगैरे दिलं आणि तिथं स्वराचा आज कॉल येणार होता म्हणून मग मी थांबली, कारण स्वरा मग म्हणते मला पप्पासोबत पण बोलायचं आहे, त्याच्यामुळे मी तिथंच थांबली स्वराचा कॉल येईपर्यंत. तर जसे की मला गणेशजी पैसे देत असतात तर दोनशे रुपये त्यांनी मला देऊन दिले होते की हे घे बाबा, मग कसे पैसे खर्चण्यात जातात हे ते होते, त्याच्यापेक्षा तुझं जे आहे ते घेऊन घे. आणि त्याच्यानंतर आला स्वराचा कॉल आणि स्वरा झाली.
हा आणि मम्मा
हम्म.
खात पीत जा, चांगली तब्येत वाढव, माझं काहीच टेन्शन घेऊ नको.
हो बेटा, तू पण अभ्यास कर ना. आता तू जर मला असं म्हणशील मला समजूनच नाही आलं मम्मा, तर मला कसं वाटेल सांग बरं.
हो आता मी समजतो, आता सगळं कंप्लीट झालं, आता मी मस्त समजतो आणि तू जास्त माझं टेन्शन घेऊ नको.
नाही नाही, मी टेन्शन घेत नाही. तुला नाही समजलं ना तर वा- दीदीजीला विचारायचं, त्यांना म्हणायचं मला हे समजलं नाही, मला हे समजून सांगा. आपल्यापेक्षा मोठी आहे ता ताई आहे ती, तर त्यांना विचारायचं. हं?
हो आणि माहिती आहे का मराठी टीचरचा नंबर शाश्वती दिदीजवळून नाही तर अनिमाच्या मम्मीजवळून घे, नाही तर तुझ्या पप्पाजवळ पण आहे मराठी टीचरचा नंबर, त्यांचा नंबर घेऊन ठेव तू,
बरं, कधी करू त्याला कॉल?
ते लावून देतात मग.
बरं ठीक आहे.
हॅलो
हां.
मम्मा,
हम्म.
तर मग माझ्या तब्येतीची काहीच टेन्शन नको घेऊ, मी सग मस्त आहे आणि तू स्वतःतून बरोबर करा.
हम्म. हो हो, मी म्हणू किती वेळची शेवटी मी नंबर फोन लावला त्याले, म्हटलं अजून फोन नाही आला, तर म्हणे कॉलिंग चालू आहे म्हणत.
हां आणि मम्मा, हो आणि मम्मा तू चांगला नाही राह लागेल तर एक वाजून मी स रात्री पण कॉल लावू शकतो तुला.
दोन तीन याच्यावर. हम्म. हम्म. कोणत्या याच्याहून?
दीदीजींच्या फोनवरून जर माझी बरोबर झाली नाही तर.
बरं बरं चालतं.
आता किती मिनिट उरले?
आता काय थांब मला पाहू दे. तीन चार मिनिटं झाले. पाच मिनिटं वेळ आहे.
चार मिनिट झाले. हा हा आणि मम्मा चांगल्या ना, माझं काहीच टेन्शन घेऊ नको.
पाच मिनिटं वेळ आहे अजून.
माझं मी बरोबर आता अभ्यासात वेळ लक्ष लावतो, कारण की आता खूप लेट आलती की नाही मी, म्हणून.
मग मी तुला तेच म्हणून आली आणि मी काय म्हणतो,
पहिले आता आता दिवाळीची टेस्ट विस्ट आहे ना.
हा.
हा, चांगला अभ्यास कर, रडू फळू नको.
नाही तुम्ही भेटायला येसाल का मले?
हाव हाव.
मी आता नका येऊ, एक महिना झाला बरेच जा.
हाव.
हा, मोठ्या मंदिरात भेट जा.
हं. हा.
मला चांगलं नाही वाटत तुम्ही माझ्यासोबत नसता तर.
हो का? मला तर मग सांगून मी नाही गेली जाताना बापा. आ म्हटलं नाही पप्पा मी चालली.
तर स्वरा झोपलेला आहे आणि मी जात आहे खूप दिवसानंतर वादनाला. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत कशी दिसत आहे ती कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. खूप दिवसांनी जात आहे कारण मध्यंतरी ब्रेक पडला, ब्रेक घेतला होता. तर चला. तर त्या दिवशी आम्ही एकदम सकाळी गेलो होतो, त्याच्यामुळे स्वरा म्हणजे गणेशजी सोबत स्वरा बोलली नव्हती, म्हणून गणेशजी म्हणत होते की तू तर मला जाताना सांगितलं पण नव्हतं. त्याच्यानंतर स्वराला मी समजून सांगितलं, नंतर घरी आली. आम्ही जात होतो ढोल वादवा, नंतर मस्तपैकी ढोल वादन केलं आणि ढोल वादन केल्यानंतर घरी आलो. गणेशजी स्वराजला घेऊन भरपूर डान्स करत होते गणपती बाप्पा समोर. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. म्हटलं हा ब्लॉग आहे गणेशजीसोबतचा तर अपलोड करून देऊया पटकन सटकन. आणि हे गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे, मस्तपैकी ढोल वादन झालेले आहे आणि खूप दिवसाची इच्छा ढोल वादनाची माझी पूर्ण झालेली आहे. बाय बाय सर्वांना, thank you so much video पाहण्यासाठी.